नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या राजापूर शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गोविंदा पथकं आहेत आणि त्या गोविंदा पथकांचे सराव आता चालू आहेत. तर आता आपण आलेलो आहोत ते न्यू हनुमान दिवटेवाडी यांचं गोविंदा पथक आता इथे प्रॅक्टिस चालू आहे. तर आपण आज तिथे जाऊन भेट देणार आहोत आणि चालू असलेली प्रॅक्टिस ती आपण पाहणार आहोत. तर आता आपण पाहत आहात अगदी शिस्तबद्ध पद्धतीने इथे आता सराव चालू आहे.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, इथल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, जिंक्या दादा गेला, जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला.
तर मित्रांनो, आपण आता पाहिलात की सराव आता चालूच आहे आणि सरावात आपण जे 5 थर लावले ते अगदी इझी लावलेले आहेत थर. तर आपण इथले जे प्रमुख मंडळ आहे त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत या गोविंदा पथकाविषयी. तर मित्रांनो, आता आपण पाहिलात की 5 थर एकदम इझिली लावलेले आपण पाहिलं, तसंच वेटिंग पण आपण पाहिलं, जवळजवळ 10 सेकंद ते वेटिंगला होते, तर सुद्धा डगमगले नाहीत अजिबात आणि खूप चांगल्या प्रकारे आताचे 5 थर आपण पाहायला मिळाले आणि सराव चालू आहे. तर आता इथे प्रमुख मंडळी आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत दहीहंडीविषयी.
आमचं हे NHD मंडळ जे आहे हे गेले 5 वर्षापासून आम्ही निवडमान देवतेवाडी हे मंडळ गेले 5 वर्ष आम्ही हा खेळ अतिशय हौशेने खेळत असतो आणि यावर्षीसुद्धा मोठ्या उत्साहाने आम्ही या स्पर्धेमध्ये उतरलेलो आहोत.
हां, NHD मंडळ म्हणजे न्यू हनुमान दिवटेवाडी. हां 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 हां
आणि यावर्षी तरी निश्चित आमचा मानस आहे. गेल्या वर्षी आमची थोडीशी संधी हुकली आणि यावर्षी निश्चितच आम्ही 7 थर लावण्याचा आमचा हा कॉन्फिडन्स पूर्णपणे आहे.
ओके,
आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही गेले 20 दिवस आम्ही हा सराव करतो.
अच्छा. आणि पाहिलात खूप सराव खूप चांगल्या प्रकारे होतो आहे आणि तुमचे जे आता तुमचा मानस जो आहे 7 थरांचा तो यशस्वीरित्या पूर्ण होईल याची आम्ही अपेक्षा धरतो आणि आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा.
हां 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 हां. NHDच्या इथे टुर्नामेंट पाहतो खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरवल्या जातात आणि संपूर्ण राजापूर तालुक्यातच नव्हे, जवळजवळ महाराष्ट्रामध्ये याचे दर्शक खूप आहेत आणि आवडीने ही जे टुर्नामेंट असतात ते पाहत असतात. तर आपले वादक साहेबसुद्धा आहेत तिथे, तर तुम्ही काय बोलाल?
नाही, खरंच NHD किंवा न्यू हनुमान दिवटेवाडी मंडळ म्हटलं की काहीतरी वेगळं असं नियोजन असतं आणि त्या नियोजनानुसार या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा म्हणा किंवा दहीहंडी म्हणा, हे वार्षिक जे काही उत्सव आहे ते या मंडळामार्फत चालवले जातात. धूतपापेश्वरची सजावट म्हणा, हे सुद्धा या मंडळामार्फत चालवलं जातं.
हां,
असे असंख्य उपक्रम, सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम हे या मंडळामार्फत चालवले जातात.
तशी रक्तदान शिबिर सुद्धा तुमच्याकडून झालेलं आहे.
रक्तदान शिबिरसुद्धा आम्ही परवा आमची जी काही महापूजा होती त्या महापूजेनिमित्त आम्ही रक्तदान शिबिरसुद्धा या ठिकाणी आम्ही घेतलं.
हां हां
जवळजवळ 50 एक दात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलं. असे अनेक सामाजिक उपक्रम या मंडळामार्फत चालवले जातात.
हां, खूप खूप धन्यवाद. तर आता आपण आहोत न्यू हनुमान दिवटेवाडी त्या ठिकाणी आपण आता आहोत. तर पाहता इकडे प्रॅक्टिस चालू आहे, सराव चालू आहे. त्याचप्रमाणे आपण पाहता इकडे जे सर्व मंडळी आहेत, सर्व कार्यकर्ते आहेत, ते प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये सुद्धा त्यांचा चांगला सहभाग असतो. तसेच सर्व इथले जे मुलं आहेत वाडीतले सर्व हरहुन्नरी आहेत. तर आपण पाहता इकडे ट्रॉफीसुद्धा खूप आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, ज्या मंडळांनी मिळवलेले आहेत. पाहताय ह्या ज्या आपण ट्रॉफ्या पाहत आहात त्या दहीहंडी आणि ढोल पथक ह्याच्या ट्रॉफ्या आहेत. तसंच क्रिकेटचे सुद्धा ट्रॉफ्या आहेत.
अरे गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा, खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा.
घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा.
तर मित्रांनो आपण आता आलेलो आहोत ते खडपेवाडीमध्ये आलेलो आहोत. हनुमान प्रसन्न खडपेवाडी हे गोविंदा पथक इथे सराव करत आहे दहीहंडीची.
कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो, कर्नलच्या पोरी तुझं इथं काय काम गो, तुझी माझी कशी जमल जोडी मला ठाऊक हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय र.
अशी कशी राधाबाई आलीस ना त्यावर, अशी कशी राधाबाई आलीस ना त्यावर, पदर नाही खांद्यावर, हे तुझ्या पदर नाही खांद्यावर. हे दोन पैसे दोन पैसे देतो तुला, राधे देतो तुला, तुझ्या मडक्यात लोणी देतो या कृष्णाला.
लोण्याचा भाव नाही ठाऊक तुला, कृष्णा ठाऊक तुला, फुकटचा बाप नको घरात.
आपण हां, तर आता आपण आहोत ते खडपेवाडीमध्ये आहोत आणि खडपेवाडी हनुमान प्रसन्न खडपेवाडी त्यांचं गोविंदा पथक आहे आणि ते सराव चालू आहे. आता आपण पाहिले 5 तर त्यांनी अगदी इझिली लावले आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीने लावले. तर आपले इथे कोच आहेत, आमचे प्रज्योत आहेत खडपे, तसंच इथे नाव काय दादा तुमचं, अनु खडपे दादा आहेत. तर आपल्याला थोडं सराव विषयी आपल्याला थोडीशी माहिती देतील की कशा प्रकारे सराव चालू आहे तुमचा आता.
तर सालाबादप्रमाणे ह्यावर्षी दहीहंडीचा सराव चालू आहे. थोडी मुलांची कमतरता भासते आहे, पण व्यवस्थितरित्या मुलं सर्व सांभाळून घेऊन आज जोशाने प्रॅक्टिस करत आहेत. मुलांची जिद्द आणि त्यांचे परिश्रम घेऊन वाडीचा गोविंदा साजरा करायचा आम्ही आणि मुलांची इच्छा असल्यामुळे थर लावून आपलं व्यवस्थित सलामी देऊन जागोजागी हंड्या फोडायला आम्ही देवाचं नाव घेऊन यावर्षी पण बाहेर पडणार आहोत. आणि जसं परंपरा चालत आलं आहे गोविंदा, तसं सालाबादप्रमाणे चालत राहील अशी आम्ही सर्व मुलांची एकजूट करून हा गोविंदा चालत राहील.
तर मुलं जी असतात प्रत्येक वर्षी थोडेफार बदलत असतात, का कुठे बाहेर गेलेले असतात कामानिमित्त. ज्यावेळी नवीन मुलं येतात त्यावेळी तुम्हाला त्यांना सराव करताना किती मेहनत घ्यावी लागते साधारण?
तरी सुरुवातीपासून मुलं थोडी कमी असतात, आपल्या एरियातली असतात, बाकीची बाहेरची आजूबाजूच्या गावातले आपले मित्रमंडळी आपल्या शब्दासाठी आणि आपल्या वाडीसाठी म्हणून ते सरावासाठी येतात. आणि ते नवीन काही जण नवीन असल्यामुळे खूप वेळ लागतो मग त्यासाठी आपल्याला पहिले वाडीतल्या मुलांची अशी प्रॅक्टिस द्यावी लागते पहिले 8-10 दिवस, की जेणेकरून ते तीन एक्क्याला ट्राय मारू शकतात किंवा
बरोबर, बॉन्डिंग पण व्हावं लागतं प्रत्येकाचे.
बेसपासून प्रॅक्टिस करायची म्हटलं तर शेवटच्या 8-10 दिवस असा प्रॉब्लेम होतो. मग त्या एका लेवलची नसल्यामुळे तशी ती जुळवून आणावी लागतात आणि मग त्यानंतर त्यांची रचना करून मग first, second, third, 4, 5, 6 जे काय आहेत ना त्यानुसार त्या टायमिंगनुसार ती जुळवावी लागते. आणि हे जुळवायला कमीत कमी 15 ते 20 दिवस जातात, कारण नवीन मुलगा असला तर त्याला लगेच काय सिद्ध होत नाही, साध्य करू शकत नाहीत ते, पण हळूहळू ते जमून घेतात.
बरोबर,
आणि नवीन आले तरी आपल्या वाडीची खासियत आहे की कमी असले तरी मुलांची जी डेअरिंग आहे आणि जिद्द आहे ते साध्य करतात आणि तो मारुतीराय आमचा करून घेतोच, कुठल्याही प्रकारे इजा न होता आणि कधी अपयश न येता गोविंदा सुरळीत पार चालू आहे आणि असं चालत चालत राहील परंपरेनुसार.
जिद्द. धन्यवाद, खूप चांगली माहिती दिलात आणि आमच्या चॅनलकडून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.